अ, संत महंत, अ, बहुजनाचे संत, सुग्यामुग्याचे संत अ, भगवान बाबा यांची आज पुण्यतिथी आहे आणि इथं हरिनाम सप्ताह सात दिवसापासून चालू झालेला आहे. आपण या स्थळाला भेट दिलीत, आपल्या काय भावना आहेत महाराष्ट्राला कळू द्या.
राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते. आज त्यांची पुण्यतिथी आहे आणि कंधार येथे दरवर्षीप्रमाणे, म्हणजे हे अकरावं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिनाम सप्ताहाचं आयोजन, भागवत कथेचं आयोजन आणि आज काल्याचं कीर्तन हरिभक्त पारायण मनोहरजी आळंदीकर महाराज यांच्या अमृतवाणीतून आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचा लाभ पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मीही एक भाविक भक्त म्हणून या ठिकाणी काल्याचं कीर्तन ऐकण्यासाठी आले. आपल्या भागाचे लोकनेते आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून भगवान बाबा गड सुधारणा साठी कंपाऊंड वॉल असेल, रस्ता असेल, जवळपास सत्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. दीड कोटी दीड कोटीचा निधी साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे आजपर्यंतचा. आणि अजूनही सभा मंडप असतील आणि अजूनही बरीचशी कामं या ठिकाणी शिल्लक आहे आणि त्यासाठी सुद्धा ते करण्यासाठी कटिबद्ध आहेत. हेच आश्वस्त मी या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना केलेलं आहे.
धन्यवाद.